नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये महाराष्ट्रातील हवामान, उन्हाळा ऋतू, पावसाळा ऋतू, मान्सून परतीचा काळ व हिवाळा ऋतू या संदर्भात सविस्तरित माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा भाग बघितल्यानंतर पेपरला महाराष्ट्रातील हवामान या संदर्भात प्रश्न आल्यास तुमचा गुण जाणार नाही याची जबाबदारी आमची. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25 ही एकत्रितरित्या येण्याची शक्यता आहे असं शासनाच्या हालचालीवरून आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या भरतीसाठी तुम्ही सर्वांनी सज्ज राहावे व अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्याला व्हॉट्सअपला संपर्क करू शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप लिंक दिलेले, तुम्ही तिथं आमच्याशी संपर्क करू शकतात. सुरुवात करूया आजच्या या भागाला. व यासोबतच महाराष्ट्र भूगोलचे जर पाठीमागचे भाग तुम्ही बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तेही लिंक दिलेले, तुम्ही तिथं जाऊन महाराष्ट्र भूगोलच्या प्रत्येक घटकाचा सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. महाराष्ट्रातील हवामानात तीन ऋतू येतात, त्यामधील पहिला ऋतू म्हणजेच उन्हाळा ऋतू, ज्या संबंधित आपण या ठिकाणी सविस्तर माहिती बघणार आहोत. उन्हाळा ऋतू, या ऋतूला वसंत ऋतू असेही म्हणतात. याचा कालावधी मार्च ते मे महिना असतो, हे लक्षामध्ये ठेवा. आपल्या व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मुद्दे दिलेले आहेत तुम्ही तुमच्या वहीमध्ये त्याच प्रकारे मुद्दे लिहून काढा. यामध्ये पहिला मुद्दा, या ऋतूला वसंत ऋतू असेही म्हणतात. याचा कालावधी मार्च महिना ते मे महिना असतो. दुसरा मुद्दा, या काळात सूर्यकिरणे लंबरूप पडत असल्याने तापमान वाढलेले असते. समोरचा मुद्दा, या काळात सर्वात जास्त तापमान हे विदर्भात असते. समोरचा मुद्दा, अकोला व चंद्रपूर येथे 45 डिग्री सेल्सिअस तापमान असते. समोरचा मुद्दा, महाराष्ट्रात सरासरी तापमान हे 45 डिग्री सेल्सिअस असते, परंतु महाराष्ट्राच्या पश्चिमेस समुद्र किनारपट्टी असल्या कारणाने तेथील तापमान महाराष्ट्राच्या इतर भागाच्या तुलनेत कमी असते. या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, उन्हाळा ऋतू ज्याला वसंत ऋतू असेही म्हणलं जातं, तुम्हाला उन्हाळा ऋतूचं नाव लक्षामध्ये ठेवायचं आहे, त्याला वसंत ऋतू असे देखील म्हटलं जातं. व याचा कालावधी आपल्या सर्वांना माहीतच आहे, मार्च महिना ते मे महिन्यामध्ये उन्हाळा ऋतू असतो. त्यानंतर लक्षात घ्या, या काळात जे सूर्यकिरणे असतात ते लंबरूप पडत असल्याकारणाने तापमान वाढलेले असते. तापमान का वाढलेले असते तर सूर्यकिरणे हे लंबरूप पडत असल्याकारणाने तापमान वाढलेले असते. या काळात सर्वात जास्त तापमान हे विदर्भात असते. उन्हाळा ऋतूमध्ये सर्वात जास्त तापमान जर कोणत्या भागात असेल तर ते विदर्भात असते, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे. व विदर्भात असलेले अकोला व चंद्रपूर येथे तापमान 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचते, हे लक्षामध्ये ठेवा. उन्हाळ्यामध्ये अकोला व चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तापमान हे 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचते. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तापमान हे सरासरी 35 डिग्री सेल्सिअस असते. परंतु महाराष्ट्राच्या पश्चिमेस समुद्रकिनारपट्टी असल्या कारणाने तेथील तापमान महाराष्ट्राच्या इतर भागाच्या तुलनेत हे कमी असतं, हे लक्षामध्ये ठेवा. यामध्ये समोरचा मुद्दा, महाराष्ट्राच्या दक्षिण भागात कोल्हापूर व सांगली या ठिकाणी उन्हाळ्यात पाऊस पडतो, यास वळवाचा पाऊस म्हणतात. त्यानंतर समोरचा मुद्दा, उन्हाळ्यात कोकणातही थोड्या प्रमाणात पाऊस पडतो. त्या काळात आंब्याला बहार आलेला असतो, तर त्याचा फायदा आंब्यांना होतो, म्हणून या पावसाला आम्रसरी किंवा आंबेसरी म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, लक्षामध्ये घ्या, महाराष्ट्राच्या दक्षिण भागात कोल्हापूर व सांगली या ठिकाणी उन्हाळ्यात देखील पाऊस पडतो व या पावसाला काय म्हणतात असा प्रश्न जर आपल्याला आला तर लक्षामध्ये ठेवा, वळवाचा पाऊस म्हणतात. किंवा वळवाचा पाऊस हा कोणत्या जिल्ह्यांमध्ये पडतो असा जर प्रश्न आपल्याला विचारण्यात आला तर लक्षामध्ये घ्या, कोल्हापूर व सांगली हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर उन्हाळ्यात कोकणातही थोड्या प्रमाणात पाऊस पडतो आणि हा पाऊस जो पडतो यांनी आंब्यांना खूप फायदा होतो आणि हा आंब्यांसाठी फायदेशीर असा पाऊस असतो, म्हणून या पावसाला आम्रसरी किंवा आंबेसरी पाऊस असंही म्हटलं जातं, हे लक्षामध्ये ठेवा. यानंतर बघूया पावसाळा ऋतू. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मुद्दे दिलेले आहेत त्याच प्रकारे मुद्दे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. पावसाळा ऋतूमध्ये पहिला मुद्दा, पावसाळ्याला वर्षा ऋतू असेही म्हणतात. त्यानंतरचा मुद्दा, 21 मार्चपासून सूर्याचे उत्तरेकडे भ्रमण होते, त्यामुळे सूर्याचे प्रकाश किरण सरळ लंबरूप पडत असल्याने तापमान वाढते व कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. त्यानंतरचा मुद्दा, याच काळात हिंदी महासागरावर जास्त दाबाचा किंवा जास्त भाराचा प्रदेश तयार होऊन कमी दाबाच्या पट्ट्याकडे वारे वाहू लागतात. या वाऱ्यांना मान्सून वारे किंवा पाऊस घेऊन येणारे वारे असे म्हटलं जातं. यानंतर समोरचा मुद्दा, या वाऱ्यांची दिशा नैऋत्येकडून ईशान्येकडे असते, म्हणून या वाऱ्यांना नैऋत्य मान्सून वारे असे म्हटलं जातं. लक्षामध्ये घ्या, जसं उन्हाळ्याला वसंत ऋतू असं म्हटलं जातं त्याचप्रमाणे पावसाळ्याला देखील वर्षा ऋतू असंही म्हटलं जातं, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. यानंतर बघूया नेमकं पावसाळा ऋतूची सुरुवात कशी होती. तर लक्षात घ्या, 21 मार्चपासून सूर्याचे उत्तरेकडे भ्रमण होते, त्यामुळे सूर्याचे प्रकाश किरण सरळ लंबरूप पडत असल्याने तापमान वाढते व कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो व याच काळात हिंदी महासागरावर जास्त दाबाचा किंवा जास्त भाराचा प्रदेश तयार होऊन कमी दाबाच्या पट्ट्याकडं वारे वाहू लागतात आणि त्या वाऱ्यांनाच आपण मान्सून वारे किंवा मग पाऊस घेऊन येणारे वारे असे म्हणत असतो व या वाऱ्यांची दिशा नैऋत्येकडून ईशान्येकडे असल्या कारणामुळे याला आपण नैऋत्य मान्सून वारे असे देखील म्हणतो, हे लक्षामध्ये ठेवा. तर यामध्ये समोरचा मुद्दा, सर्वात अगोदर मान्सून वारे केरळ राज्यात पोहोचतात आणि महाराष्ट्रात 7 जूनच्या दरम्यान येतात. संपूर्ण भारतात 15 जुलैला पसरतात. त्यानंतर समोरचा मुद्दा, महाराष्ट्रात येणारे मान्सून वारे सह्याद्रीच्या पर्वतामुळे अडवले जाऊन सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर म्हणजेच कोकणात 300 सेमीपेक्षा जास्त पाऊस पडतो. या पावसाला प्रतिरोध पर्जन्य असं म्हटलं जातं. समोरचा मुद्दा, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या ठिकाणी होतो. समोरचा मुद्दा, आंबोलीला महाराष्ट्राचे चेरापुंजी असे म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, मान्सून वारे काय हे आपण आत्ता समजून घेतलं. तर हेच मान्सून वारे सर्वप्रथम देशात केरळ राज्यात पोहोचतात आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात 7 जूनच्या आसपास येतात. तर संपूर्ण देशामध्ये 15 जुलैपर्यंत मान्सून वारे हे पसरतात. त्यानंतर हे लक्षामध्ये ठेवा, महाराष्ट्रात येणारे मान्सून वारे हे सह्याद्रीच्या पर्वतामुळे अडवले जातात व त्यामुळे सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर 300 सेमीपेक्षा जास्त पाऊस पडतो आणि या पावसाला प्रतिरोध पर्जन्य असे म्हटलं जातं. प्रतिरोध पर्जन्य म्हणजेच 300 सेमीपेक्षा जास्त व ठिकाण सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर कोकणात, हे लक्षामध्ये ठेवा. तर आपल्या महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त पाऊस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या ठिकाणी पडतो आणि म्हणून या ठिकाणाला महाराष्ट्राची चेरापुंजी असे म्हणलं जातं. महाराष्ट्राची चेरापुंजी कोणत्या ठिकाणाला म्हणलं जातं? तर आंबोली हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतर समोरचा मुद्दा, आंबोलीनंतर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा, माथेरान, रायगड जिल्ह्यातील भिरा व पुणे जिल्ह्यात लोणावळा व खंडाळा येथे 300 सेमीपेक्षा जास्त पाऊस पडतो. समोरचा मुद्दा, मान्सून वारे सह्याद्री पर्वत ओलांडल्यानंतर पूर्वेकडे पर्जन्याचे प्रमाण कमी होत जाते. त्यामुळे सातारा व सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागात तसेच सोलापूर, अहिल्यानगर व मराठवाड्यातील बहुतेक जिल्ह्यांना 50 सेमीपेक्षा कमी पाऊस पडतो. म्हणून या पूर्वेकडील भागाला पर्जन्य छायेचा प्रदेश असे म्हटलं जातं. तर लक्षामध्ये घ्या, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या ठिकाणी पडतो. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा, माथेरान, रायगड जिल्ह्यातील भिरा व पुणे जिल्ह्यातील लोणावळा व खंडाळा या ठिकाणी देखील 300 सेमीपेक्षा जास्त पाऊस पडतो. व यानंतरचा मुद्दा, मान्सून वारे सह्याद्री पर्वत ओलांडल्यानंतर पूर्वेकडे पर्जन्याचे प्रमाण हे कमी होत जाते. त्यामुळे सातारा व सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागात तसेच सोलापूर व अहिल्यानगर आणि मराठवाड्यातील बहुतेक जिल्ह्यांना 50 सेमीपेक्षा देखील कमी पाऊस पडतो. म्हणून या पूर्वेकडील भागाला पर्जन्य छायेचा प्रदेश असे म्हटलं जातं. समोरचा मुद्दा, सर्वात कमी पावसाची नोंद सातारा जिल्ह्यातील म्हसवड येथे झालेली आहे. त्यानंतरचा मुद्दा, मान्सून वारे जेव्हा विदर्भात पोहोचतात तेथे जास्त वनांचे प्रमाण असल्याने पर्जन्याचे प्रमाण 100 ते 150 पर्यंत पोहोचते. या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त पाऊस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या ठिकाणी पडतो, तर सर्वात कमी पावसाची नोंद ही सातारा जिल्ह्यातील म्हसवड या ठिकाणी झालेली आहे. मान्सून वारे जेव्हा विदर्भात पोहोचतात तर तेथे जास्त वनांचे प्रमाण असल्याकारणाने पर्जन्याचे प्रमाण हे 100 ते 150 पर्यंत पोहोचते, हे लक्षामध्ये ठेवा. यानंतर बघूया ऑक्टोबर उष्मा किंवा मान्सून परतीचा काळ ज्याला आपण म्हणतो. मुद्दे नीट लक्षामध्ये घ्या. पावसाळा संपल्यानंतर जास्त उष्णता जाणवू लागते, त्यास ऑक्टोबर उष्मा असे म्हणतात. समोरचा मुद्दा, ऑक्टोबर ते नोव्हेंबर या कालावधीला शरद ऋतू असेही म्हणतात.
व यामध्ये शेवटचा मुद्दा, मान्सून परतीचा काळ म्हणजे ऑक्टोंबर ते नोव्हेंबर महिना हा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे जास्त उष्णता ही पावसाळा संपल्यानंतर आपल्याला जाणवू लागते व त्याच कालावधीस ऑक्टोंबर उष्मा असं म्हटलं जातं. तर ऑक्टोंबर ते नोव्हेंबर या कालावधीला शरद ऋतू असेही म्हणतात, हे लक्षामध्ये ठेवा. जसे की उन्हाळ्याला वसंत ऋतू, पावसाळ्याला वर्षा ऋतू, तसंच ऑक्टोंबर ते नोव्हेंबर या कालावधीला शरद ऋतू असं म्हटलं जातं. व मान्सून परतीचा काळ कोणता असा प्रश्न आल्यास ऑक्टोंबर ते नोव्हेंबर महिना हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, हे लक्षामध्ये ठेवा. यानंतर बघूया हिवाळा ऋतू. या ठिकाणी तुम्हाला जसे मुद्दे दिलेले आहेत तसेच मुद्दे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा. हिवाळा ऋतूमध्ये पहिला मुद्दा, या ऋतूला शीत ऋतू असेही म्हणतात. दुसरा मुद्दा, हिवाळा या ऋतूत राज्याच्या सर्व भागातील तापमान कमी झाल्याने जास्त भाराचा प्रदेश निर्माण होतो, परंतु महाराष्ट्राच्या पश्चिमेस समुद्रकिनारा असल्याने तेथे तापमान कमी असते, त्यामुळे येथे कमी भाराचा प्रदेश असतो, त्यामुळे वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहतात. व समोरचा मुद्दा, सर्वात थंड महिना हा डिसेंबर व जानेवारी असतो, हे लक्षामध्ये घ्या. जसे उन्हाळ्याला वसंत ऋतू, पावसाळ्याला वर्षा ऋतू, ऑक्टोंबर ते नोव्हेंबर या कालावधीला शरद ऋतू, तसेच हिवाळ्याला शीत ऋतू असे म्हटलं जातं, हे पाठांतर करून ठेवा. व आपल्या सर्वांना माहिती आहे हिवाळा या ऋतूत राज्याच्या सर्व भागातील तापमान हे कमी झालेलं असतं, म्हणून जास्त भाराचा प्रदेश हा निर्माण होतो. परंतु महाराष्ट्राच्या पश्चिमेस समुद्रकिनारपट्टा असल्याने तेथे तापमान हे कमी असतं, त्यामुळे तेथे कमी भाराचा प्रदेश असतो, हे लक्षामध्ये घ्या. त्यामुळे त्या ठिकाणी वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहतात. व सर्वात थंड महिना म्हणलं तर डिसेंबर व जानेवारी. अशा प्रकारे महाराष्ट्रातील हवामानाची माहिती तुम्ही पाठांतर करून ठेवा. महाराष्ट्र भूगोलच्या समोरच्या भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्र भूगोल भाग 21 मध्ये तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा घेऊन आम्ही आलो आहोत. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमाती व जिल्हे. विद्यार्थी मित्रांनो, यावरती परीक्षेत हमखास प्रश्न बघायला मिळतो म्हणजे मिळतो, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमाती व जिल्हे हा भाग बघायला विसरू नका. अभ्यासक्रम व भरतीच्या अपडेटसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला संपर्क करू शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक मिळून जाईल. आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला देखील विसरू नका व भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा प्रवास भरतीचा.